आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येवती येथे शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री समाधान ढोले, उपाध्यक्ष श्री उत्तम वाघमारे तसेच सर्व पालक उपस्थित होते. इयत्ता पहिलीच्या नवागत मुलांची बैलगाडीतून प्रभात फेरी काढण्यात आली. इयत्ता पहिलीच्या मुलांचे मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पाठ्यपुस्तकाचे व गणवेशाचे वाटप करण्यात आले. शाळेच्या प्रथम दिवसानिमित्त मुलांना मसाला भात व जिलेबी वाटप करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांना व पालकांना मुख्याध्यापक श्री माळी सर यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री तपासे जी बी यांनी केले, तर आभार श्री गायकवाड सर यांनी मानले. या कार्यक्रमासाठी पालक श्री धन्यकुमार शिंदे व मदतनीस श्री शाहूराज गुरव यांचे विशेष सहकार्य लाभले. या कार्यक्रमाच्या वेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री माळी सर व सर्व शिक्षक वृंद उपस्थित होते. A R news Marathi channel, Tuljapur, Dharashiv.